नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? अर्थातच चांगले असाल तुम्ही सगळे, हो की नाही? अभ्यास वगैरे चांगला सुरू असेल तुमचा. मी अमजद शेख, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्या पिंपळनेर, तालुका जिल्हा बीड. मी तुमचा व्हर्च्युअल शिक्षक आहे. आज मी तुमच्यासाठी तुमच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील एक छानशी कविता घेऊन आलेलो आहे. कविता कोणती आहे, कवितेचं नाव काय आहे, ही कविता कोणी लिहिलेली आहे, अर्थातच हे आपण आज सगळं आपल्या पाठामध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी मला तुम्हाला काही सांगायचे आणि काही विचारायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, तुम्ही किती भाषा सध्या शिकत आहात बरे? बरोबर, सर्वप्रथम मराठी ही महत्वाची भाषा तुम्ही शिकत आहात. त्याचबरोबर इंग्रजी आणि हिंदी या दोन भाषा देखील तुम्ही शिकत आहात. या व्यतिरिक्त देखील काही मुलं इतर भाषा शिकत असतील. कोणी तामिळ शिकत असेल, कोणी तेलुगू शिकत असेल, कोणी संस्कृत शिकत असेल, कोणी तेलुगू शिकत असेल. आपल्या आवडीप्रमाणे किंवा आपल्या आवश्यकतेप्रमाणे आपण भाषा शिकत असतो. मात्र एक भाषा आपण जन्मल्यापासून ऐकत असतो, शिकत असतो, ती असते आपली मायबोली. आणि महाराष्ट्रामध्ये आपली मायबोली कोणती सांगा पाहू? अगदी बरोबर, मराठी ही आपली मायबोली. आपली आई आपल्याला आपल्या जन्मापासून ती भाषा शिकवते. तुमचा जन्म झाल्याच्या नंतर तुमच्या कानावर आधी जी भाषा पडते ना, ती असते आपली मायबोली. आपल्या महाराष्ट्राची मायबोली अर्थात मराठी. आणि ही मराठी किती सुंदर आणि मधुर मधाळ अशी भाषा आहे हे तुम्हाला सर्वांना ठाऊकच आहे, हो की नाही? या मराठीच्या भाषेवर प्रेम करणारे अनेक जण, अर्थात आपणही प्रेम करतो, मात्र अनेक लेखक आणि कवी आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत, ज्यांनी की या मराठीवर भरभरून प्रेम केले. त्यांनी या साहित्यामध्ये भरपूर भर घातली आणि यांनी आपल्या या भाषेच्या प्रेमापोटी विपुल अशी साहित्य संपदा निर्माण करून ठेवलेली आहे. अशा साहित्यिकांपैकीच एक मृणालिनी कानिटकर जोशी या आहेत. यांनी देखील मराठीवर भरभरून प्रेम केलं आणि आपल्यासाठी छानशी एक कविता लिहिलेली आहे. या कवयित्रींनी लिहिलेली कविताच आज आपल्या पाठाच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पण ही कविता पाहण्यापूर्वी आणखी असे कोणते साहित्यिक, कोणते कवी, कोणत्या कवयित्री होऊन गेल्या बरं ज्यांनी की मराठी भाषेमध्ये आपल्या साहित्याची अनमोल अशी भर घातलेली आहे, त्यांची एक थोडीशी आपण उजळणी आपण व्हाईट बोर्डच्या माध्यमातून करणार आहोत. चला तर आपण व्हाईट बोर्डकडे वळूया. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आताच सांगितले की आपल्या मराठीमध्ये अनेक साहित्यिक कवयित्री होऊन गेल्या आणि त्यांनी विपुल अशी साहित्य संपत्ती आपल्यासाठी निर्माण करून ठेवलेली आहे. भाषेवर प्रेम करणारी ही सर्व मंडळी, हो की नाही? तर असे कोणते काही लेखक आणि कवी आहेत त्यांची थोडक्यात आपण उजळणी या व्हाईट बोर्डच्या माध्यमातून करून घेणार आहोत, हो की नाही? मी काही नावं या ठिकाणी लिहिणार आहे, तुम्ही लक्षपूर्वक पहा. या कवींनी आणि या साहित्यिकांनी मराठीमध्ये खूप चांगलं असं साहित्य निर्माण केलेलं आहे आणि आपण निश्चितपणे हे साहित्य वाचलं पाहिजे. आता तुम्ही सातवीला आहात, हो की नाही? तुमच्या शाळेमध्ये वेगवेगळी छोटी छोटी पुस्तकं आहेत, ती पुस्तकं मिळवा आणि त्याचं वाचन करा. निश्चितपणे तुमच्या भाषेमध्ये यामुळे एक रिचनेस किंवा एक समृद्ध तुमची भाषा होणार आहे. पाहूया चला कोणकोणते असे लेखक आहेत. सर्वात पहिले एक असे लेखक आहेत, मी ज्यांचं नाव फळ्यावर लिहिणार आहे, ते सर्वांना सुपरिचित आहेत. अगदी देशात आणि विदेशात देखील हे सुपरिचित आहेत आणि त्यांनी इतकी साहित्य संपदा लिहून ठेवलेली आहे. तर मी त्या ठिकाणी त्यांचं नाव लिहितो का, पु ल देशपांडे. पहा, हे नाव माहीत नसेल असा एकही मराठी माणूस तुम्हाला आढळणार नाही. यांनी खूप सुंदर सुंदर पुस्तकं लिहिली, बरोबर आहे की नाही? आता यांनी एक अपूर्वाई नावाचं एक प्रवास वर्णन लिहिलेलं आहे, ते देखील तुम्ही निश्चितपणे मिळवून वाचा. ओके, ठीक आहे. पहा, आपण दुसरे लेखक पाहूयात. दुसरे लेखक हे सर्वांना परिचितच आहेत, ग्रामीण भागामध्ये देखील आणि शहरी भागामध्ये देखील. पहा, आता संत ज्ञानेश्वर मी या ठिकाणी लिहिले, हो की नाही? असे अनेक संत आपल्या मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये होऊन गेले आणि त्यांनी अभंगाच्या माध्यमातून आपल्या भाषेला समृद्ध केलेलं आहे. त्यांची संतवाणी आपण वाचतो आणि अनुभवतो, हो की नाही? या संत ज्ञानेश्वराप्रमाणे संत तुकाराम आहेत, ग दी माडगुळकर आहेत. पहा, आणखी तुम्हाला काही नावं आठवतात का? बालकवी आहेत, कुसुमाग्रज आहेत, ही यादी भरपूर मोठी आहे. काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण ही लेखक आणि कवींची या ठिकाणी नावं पाहिलेली आहेत. आणि चला तर मग आता आपण या नावासोबतच आपल्या कवयित्री कोणत्या आहेत त्यांचा परिचय करून घेऊयात आणि आपल्या कवितेकडे वळूयात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ही कविता सर्वप्रथम लिहिली कोणी त्या कवयित्रींचा परिचय करून घेणार आहोत. आपली कविता तुम्हाला ठाऊक आहे ना कोणती आहे? बरोबर, माझी मराठी. मात्र ही कविता कोणी लिहिली पर तुमच्या पुस्तकामध्ये देखील या कवयित्रींचं नाव दिलेलं आहे. कवयित्रींचं नाव आहे मृणालिनी कानिकर जोशी. यांचा आपण एक छोटासा फोटो पाहूयात या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला आणखी आपल्या कवयित्रीविषयी माहिती मिळेल. पहा, तुमच्या स्क्रीनवर या कवयित्रींचा फोटो दिसतोय, हो की नाही? यांनी अशी सुंदर कविता आपल्यासाठी लिहिलेली आहे. यांचा थोडक्यात परिचय आपण करून घेऊयात. या कवयित्रींचा जन्म 1969 साली झालेला. आकाशवाणी, दूरदर्शन या प्रसार माध्यमावरील विविध कार्यक्रमांचे लेखन त्यांनी केलेलं आहे. आता आकाशवाणी म्हणजे तुम्ही रेडिओ ऐकलेला असेल, हो की नाही? रेडिओवर जे कार्यक्रम निर्माण केले जातात त्यांच्यापैकी काही कार्यक्रमांचं यांनी लेखन केलेलं आहे. त्याचबरोबर दूरदर्शन म्हणजे काय बा, दूरदर्शन आपण कशाला म्हणतो? आपला टीव्ही जो असतो की नाही, त्या दूरदर्शनवरील विविध कार्यक्रमाचं देखील लेखन आपल्या या कवयित्रींनी केलेलं आहे. सीमंतिनी हा त्यांचा काव्यसंग्रह अतिशय प्रसिद्ध आहे. पहा, काय नाव आहे काव्यसंग्रहाचं त्यांच्या? सीमंतिनी. ठीक आहे. आता आपण आपल्या कवितेकडे वळूया. तुमच्या कवितेमध्ये पहिल्या ज्या चार ओळी आहेत ना, त्या तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत. त्यांचं आपण आधी वाचन करूया, हो की नाही? पहा, मी तुमच्यासाठी या कवितेचं वाचन करतोय. सातवा पाठ आहे माझी मराठी, आणि कवितेच्या ओळी काय आहेत पहा. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. पहा काय म्हणते कवी कवयित्री, माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. अर्थ समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. कवयित्री म्हणते, मराठी भाषेची थोरवी सांगताना व तिचे गुणगान गाताना माझी मराठी भाषा माझी आई आहे. म्हणजे जसं माझी आई माझी काळजी घेते, माझ्या मनातल्या भावना जाणून घेते आणि माझ्या भावनांना अर्थ देते, त्याचप्रमाणे माझी मराठी भाषा आहे. माझी मराठी भाषा माझ्या भावनांना अर्थ देते आणि मी ती माझ्या मराठी भाषेच्या माध्यमातून बाहेर माझ्या भावनांना व्यक्त करू शकते, असं कवयित्री आपल्याला या ओळीतून सांगते. मी मराठी भाषेच्या ऋणात कायम राहू इच्छिते. पहा, तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. मला आयुष्यभर या भाषेच्या ऋणामध्ये राहायचंय, म्हणजे तिचं माझ्यावर जे कर्ज आहे ना उपकारांचं, ते मी कधीही फेडू इच्छित नाही. मला या ऋणामध्येच राहण्याची खूप खूप इच्छा आहे. या ठिकाणी पहा, ऋणामध्ये राहणे म्हणजे काय याचा आपण अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ऋणात राहणे म्हणजे कृतज्ञ राहणे. कुणी जर आपल्यासाठी काही केलं तर आपण त्याचे ऋण व्यक्त करतो की नाही? तुम्ही नेहमी म्हणता बाबा, तुम्हाला कोणी एखादं काही दिलं तर thank you, हो की नाही, इंग्रजीमध्ये. मात्र मराठीमध्ये देखील आपण यासाठी आपल्या भावना व्यक्त करत असतो. ही आपली मातृभाषा, हो की नाही? तर आपल्याला एखाद्याच्या ऋणात राहायचं असतं, अशीच ही भावना या कवयित्रीला या आपल्या मराठी भाषेविषयी वाटत आहे. आणि कवयित्री म्हणते की मला तिच्या ऋणामध्ये राहायची इच्छा आहे आणि त्या ऋणातून मी कधीही उतराई होऊ इच्छित नाही. उतराई होणे म्हणजे उपकारांची फेड करणे. पहा, या ठिकाणी उतराई हा शब्द आहे. उतराई होणे म्हणजे उपकाराची फेड करणे असा त्याचा अर्थ होतो. अशा आपल्या पहिल्या चार ओळी. आता पुढच्या चार ओळी आपण पाहूया. पहा, तुमच्या स्क्रीनवर पुढच्या चार ओळी आलेल्या आहेत. या चार ओळीचं वाचन मी तुमच्यासाठी करतो. तिच्या एकेका शब्दाला रत्नकांचनाचे मोल, तिच्या एकेका शब्दाला रत्नकांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी कधी चांदणे शीतल. पहा, तिचा एक एक शब्द म्हणजे माझी मराठी भाषा अशी आहे ना, एक एक शब्द तिचा अत्यंत मोलाचा आहे, अत्यंत महागडा आहे. काय म्हणते कवयित्री, काय अर्थ आहे या चार ओळींचा? माझ्या मराठीच्या एक एक शब्दाला रत्नांचे आणि सुवर्णांचे मोल आहे. कांचन हा जो शब्द आला ना इथं, तुमच्यापैकी काही मुलींचं नाव असेल बघा कांचन. तुम्हाला माहिती का कांचन या शब्दाचा अर्थ काय आहे? तुम्ही कधी विचारले का? मला माहिती तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहित असेल. स्वतःच्या नावाचा अर्थ काय हे तुम्हाला माहित असणं फार महत्वाचं असतं. पहा, कांचन या शब्दाचा अर्थ काय आहे? सोनं, सुवर्ण, हो की नाही? म्हणजे प्रत्येक शब्द, तुम्ही जसं दुकानात जाऊन एखाद्या गोष्टीची किंमत विचारता की नाही, तुम्हाला पेन घ्यायचा असेल, तुम्हाला वही घ्यायची असेल, त्याला काहीतरी मोल असतं पहा. मात्र माझ्या मराठीमध्ये जे शब्द आहेत ना, त्या शब्दांना किंमत अनमोल आहेत. हे शब्द, त्यांना किंमत नाही, त्यांचं मोल आपण पैशामध्ये करू शकत नाहीत किंवा सोन्यामध्ये करू शकत नाहीत किंवा रत्नांमध्ये करू शकत नाहीत. आता रत्न काय असतात तुम्हाला ठाऊक आहे ना? हिरे, मोती हे रत्न आहेत, अत्यंत अनमोल असे हे हिरे मोती असतात पहा. मात्र माझी मराठी आणि त्यातले शब्द हे त्यापेक्षा देखील अनमोल आहेत, त्यांची किंमत मी करू शकत नाही असं कवयित्रीला वाटतंय. माझा मराठी शब्द अनमोल आहे असं ती आपल्याला या कवितेच्या माध्यमातून सांगू इच्छित आहे. कधी उष्ण लोखंडासारखी धग त्यामध्ये असते पहा, कधी तप्त लोहापरी कधी चांदणे शीतल. म्हणजे आपल्या शब्दामध्ये कधी कधी उष्णता असते, गरमी असते लोखंडासारखी पहा. आणि कधी कधी हे शब्द इतके शीतल होतात ना की आपल्याला सुख देतात, आपल्याला एकदम शीतलता देतात. म्हणून कवयित्री म्हणते की हे शब्द कधी कधी तप्त लोहापरी असतात, उष्ण असतात. आता कोणते उष्ण शब्द असतील बघा? तुम्हाला राग आला की नाही कधी, की रागामध्ये आपण कसे शब्द उच्चारतो बघा.
मग हे शब्द कोणाच्या कानामध्ये जर गेले ना तर त्याच्या कानाला चटका बसेल इतके हे तप्त असतात, हो की नाही? आपण रागामध्ये बोलून जातो. म्हणून आपण विद्यार्थी मित्रांनो आपले शब्द कधी पण शीतल ठेवले पाहिजेत, हो की नाही? हा, किंवा मग शीतल शब्द कोणते असतात? आपली आई आपल्याला जेव्हा प्रेमाने बोलते, आपले शिक्षक आपल्याशी जेव्हा प्रेमाने बोलत असतात, आपले मित्र आपल्याशी प्रेमाने बोलत असतात, ते शब्द असतात शीतल चांदण्यांप्रमाणे. आणि तो थंडगार चांदण्यांसारखा सुखद अनुभव आपल्यासाठी असतो. जेव्हा आपण एखादं गाणं ऐकतो मराठीतलं किंवा एखादी कविता ऐकतो ना, तर ते शब्द आपल्याला एक सुख देत असतात. याला म्हणायचं की माझ्या मराठीमध्ये अशा दोन्ही प्रकारचे शब्द आढळतात की ते काही शब्द लोखंडासारखे तप्त आहेत तर काही चांदण्यांसारखे कसे आहेत मित्रांनो, शीतल आहेत. आपल्या कवितेतले हे जे शब्द आहेत की नाही, हे पहा तुम्हाला सुखद आहेत, ठीक आहे नाही? सर्वच कवितांमधले जे शब्द असतात ते चांदण्यांसारखे आपल्याला सुखद असतात, हो की नाही? अशा प्रकारे या चार ओळी याच्यामधले जे काही शब्द आहेत ना नवीन आलेले, त्यांचा आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी अर्थ पाहूया. या ठिकाणी कांचन शब्द तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की कांचन याचा अर्थ सोनं आहे. रामायणामध्ये कांचन मृग सीतेला दिसला आणि आपले श्रीकृष्ण आपले भगवान राम ते हरिण आणण्यासाठी त्या सोन्याच्या हरणाच्या मागे धावले होते, तुम्हाला ठाऊक असेल. तो शब्द तिथे पण आलेला आहे, कांचन मृग म्हणतात त्याला, हो की नाही? ज्यांनी रामाला देखील आपल्या मागे पळायला भाग पाडले, हो की नाही? त्याप्रमाणे हे कांचन हा शब्द तुम्हाला ठाऊक असला पाहिजे. अनेक ठिकाणी अनेक संदर्भामधून हा शब्द येत असतो, ठीक आहे. त्यानंतर मोल हा एक शब्द या ठिकाणी आलेला आहे. रत्न कांचनाचे मोल, मोल म्हणजे किंमत. एखाद्या शब्दाला किंवा एखाद्या वस्तूला जी किंमत असते ना, आता तुम्ही म्हणाल शब्द कोणी विकत घेतो का? अजिबात नाही. कारण शब्द कोणाला सुचतील हे त्या शब्दावर अवलंबून आहे. आपल्याला जे शब्द सुचतात ते दुसऱ्याला सुचतीलच असं नाही, आणि दुसऱ्याला जे सुचतील ते आपल्याला सुचतीलच असं नाही. वेळ प्रसंगी शब्द आपल्याला आठवत नाहीत, हो की नाही? म्हणून हे शब्द अतिशय किमती असतात, त्यांना भरपूर मोल आहे आणि जो हे शब्द जपून वापरतो तो जगामध्ये यशस्वी होतो. जीभ जिंकणारा जग जिंकतो असं जे म्हणतात ना, त्याचा हाच अर्थ आहे की आपल्याला कोणत्या प्रसंगी कोणता शब्द वापरता आला पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. समजतंय ना, हो की नाही? म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही काय करा, शब्द हे जपून वापरा, हो की नाही? प्रसंगानुरूप शब्द वापरा. म्हणून या आपल्या शब्दांवरून आपण जे शब्द वापरत आहोत त्यावरून आपल्याला आपल्या शब्दांची किंमत कळते. शीतल म्हणजे थंडगार. पहा, या शब्दाचा अर्थ अतिशय आपल्याला गार जेव्हा लागतं तेव्हा शीतल. आता कधी कधी चांदणे पण शीतल असते, म्हणजे आपल्याला आल्हाददायक वाटणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना, त्यासाठी हा शब्द आलेला आहे शीतल. आता आपण पुढच्या चार ओळींकडे वळूया. तुमच्या स्क्रीनवर त्या पुढील चार ओळी तुम्हाला दिसत आहेत. तुमच्यासाठी मी आधी त्यांचं वाचन करणार आहे.
रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेवुनिया नाना बोली माझी मराठी सजली. सुंदर ओळी आहेत. काय अर्थ आहे बरं पाहूयात. माझी मराठी भाषा रानवाऱ्याच्या वासात भिजते, तिला रानातल्या वाऱ्याचा सुवास असतो. विविध बोली भाषा अंगावर परिधान करून माझी मराठी भाषा सजली आहे. म्हणजे काय, अनेक बोली भाषांच्या वैभवाने नटलेली आहे. आता रानवाऱ्याच्या गंधात म्हणजे आपण ग्रामीण मुलं आहोत, हो की नाही? ग्रामीण भागामध्ये आपण जेव्हा आपल्या घराच्या बाहेर पडतो तेव्हा रानवारा काय असतो आपल्याला माहित आहे. जेव्हा आपण रानामध्ये जातो आणि त्या रानवाऱ्याचा सुगंध आपल्याला मिळतो तेव्हा आपल्याला अतिशय आनंद होतो. तर या रानवाऱ्याच्या गंधामध्ये भिजलेली ही मराठी आहे असं कवयित्री आपल्याला सांगते. तिच्या रानातल्या वाऱ्याचा सुवास जो आहे ना तो खूप चांगला वाटतो असं कवयित्रीला वाटतं आणि तुम्हाला देखील ते ठाऊक आहे. विविध बोली भाषा अंगावर परिधान करणारी ही मराठी भाषा आहे. म्हणजे काय बरे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर फिरला असेल, तुमचा आजोळ जर कुठे लांब असेल ना, तर तुम्हाला निश्चितपणे याचा अनुभव आहे की काय आहे पहा अनुभव तुमचा, की अनेक ठिकाणी भाषा बदलते पहा. तुम्ही विदर्भामध्ये गेलात तर तुम्हाला वेगळी भाषा ऐकायला मिळते. त्याचबरोबर तुम्ही मराठवाड्यामध्ये आलात, पुण्याला गेलात, मुंबईला गेलात, कोकणात गेलात तर मराठीच आहे, मात्र बोली भाषा ही वेगवेगळी तुम्हाला आढळेल. म्हणजे बोली भाषांचं हे जे सौंदर्य आहे की नाही हे देखील आपल्याला आपल्या मराठीत अनुभवता येतं. म्हणून कवयित्री म्हणते, लेवून या नाना बोली माझी मराठी सजली. ह्या ज्या नाना बोली आहेत ना, बोली भाषा, त्यामुळे आपली मराठी अधिक सजलेली आहे असं कवयित्री आपल्याला सांगते पहा. आता गंध म्हणजे काय, सुवास आहे. आणि लेवनिया म्हणजे नेसून परिधान करून, आपण जे ज्याप्रमाणे आपण आपले वस्त्र नेसतो ना, परिधान करतो, त्याप्रमाणे ही भाषा सुद्धा काय करते, किंवा आपण एखादा दागिना परिधान करतो त्याप्रमाणे या भाषेनं काय परिधान केलेलं आहे, आपल्या बोली भाषांचं सौंदर्य परिधान केलेलं आहे, हो की नाही. आणि नाना म्हणजे विविध प्रकारच्या, नाना तऱ्हेच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या, असा या शब्दांचा अर्थ या ठिकाणी तुम्हाला समजेल. आता पुढच्या आपण आणखी काही ओळी पाहूया. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. काय म्हणते कवयित्री पहा, अर्थ जाणून घेऊया. माझ्या मराठी भाषेचे अमृत म्हणजेच गोडवा जो कोणी पिऊन घेईल किंवा समजून घेईल तो खरा खुरा भाग्यवान ठरेल किंवा नशीबवान असेल. कोणताही पंथ असो वा समाज असो, मराठी कोणताही भेदभाव करीत नाही. मराठीला सगळे पंथ समान आहेत. भाषा ही कशी असते की अमुक लोकांसाठीच बनलेली आहे असं काही नाही, त्याच्यावर कोणीही प्रभुत्व मिळू शकतं. म्हणून कवयित्री म्हणते, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. तुम्ही कुठल्याही पंथाचे असा, तुम्हाला मराठी तुमच्याशी भेदभाव करणार नाही.
पहा, मी स्वतः माझ्यावरून मी तुम्हाला उदाहरण सांगतो. माझं नाव शेख अमजद आहे, मी सुरुवातीला सांगितलं, तरी देखील मला मराठी भाषा ही आवडते आणि मी ती शिकलो, बरोबर आहे की नाही? त्याप्रमाणे तुम्ही जगातल्या कोणत्याही पंथाचे असा, मराठी तुमच्याशी भेदभाव करणार नाही आणि तुम्हाला मातृभाषेसारखीच तुमच्यावरती प्रेम करणार आहे. तसेच माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, इतका गोडवा या मराठीमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो, तो जर तुम्ही प्राशन केला किंवा समजून घेतला तर तुम्ही खरे भाग्यवान ठराल. आणि हा गोडवा समजून घ्यायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर वाचन वाढवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. हे जे साहित्यिकाची नावं मी तुम्हाला सांगितली ना, त्या साहित्यिकाचे साहित्य मिळवा आणि ते वाचन करा. आता या कडव्यामधले काही जे नवीन शब्द किंवा थोडेसे कठीण वाटणारे शब्द आहेत, अमृत असा हा एक शब्द आहे, याचा अर्थ काय आहे? सुधारस. म्हणजे असं जे एक अमृत एक असं एक रस आहे जे पिल्यावर मृत्यू येत नाही. मात्र या ठिकाणी काय आहे की जे काही अत्यंत गोड असा वाटणारं जे पेय आहे त्यासाठी या ठिकाणी अमृत हा शब्द वापरलेला आहे. जर एकदा तुम्ही मराठीचा गोडवा जर चाखला ना तर तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही, अशा अर्थानं हा शब्द या ठिकाणी आलेला आहे. प्राशेल म्हणजे पिणे. आपण एखादं काही पितो ना, लिक्विड किंवा पातळ पदार्थ, दूध पिता तुम्ही, चहा पिता, त्याप्रमाणे प्राशन करणे म्हणजे पिणे. या ठिकाणी आता पिणे म्हणजे काय आहे, अमृतसाठी पिणे हा शब्द आलेला आहे. तर हा गोडवा आपल्याला चाखायचा आहे, त्या अर्थाने प्राशेल हा शब्द आलेला आहे, म्हणजे पिणार. आणि पंथ म्हणजे वेगवेगळ्या धर्माचे लोक जे असतात आपल्याकडे, वेगवेगळे पंथ असतात, वेगवेगळे समाज आहेत, वेगवेगळ्या चालीरीती आहेत, वेगवेगळ्या संस्कृती आहेत. अशा एका विचारधारेने आचरण करणारा समूह त्याला आपण पंथ असं मराठीमध्ये म्हणत असतो. तर कोणत्याही पंथाची व्यक्ती असो, मात्र तो काय करू शकतो पहा, कोणत्याही पंथाचा जरी असलं तरी आपल्या मराठीवर तो प्रेम करू शकतो. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. ह्या पुढच्या चार ओवी काय अर्थ आहे बरं याचा? पहा, कवयित्री म्हणते माझ्या मराठी भाषेची महती मी काय वर्णन करावी, ती अवर्णनीय आहे. माझ्या मराठी भाषेची महानता मी शब्दामध्ये सांगू शकत नाही असं कवयित्री म्हणते. दूर दूरच्या देशात माझी मराठी भाषा पसरली आहे. माझ्या मराठीची ओवी लांबवरच्या देशातूनही ऐकू येते. आता ओवी म्हणजे काय तुम्हाला ठाऊक आहे? तुमची आई किंवा आजी त्यांना तुम्ही जात्यावर वगैरे जर दळताना पाहिलं असेल ना, आता जाते राहिले नाही, मात्र खेड्यापाड्यामध्ये काही ठिकाणी आजही तुम्हाला ह्या ओव्या ऐकायला मिळतात. पहा, काव्याचा एक हा छंद प्रकार आहे. आपली आई किंवा आजी गुणगुणताना तुम्ही निश्चितपणे ऐकला असेल. आणि थोरवी म्हणजे महत्ता किंवा मोठेपणा. आता एकदा आपण ही कविता पूर्ण एकदा आपण म्हणण्याचा प्रयत्न करूया. माझी भाषा माझी आई अर्थ भावनांना देई, माझी भाषा माझी आई अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई, तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी कधी चांदणे शीतल, रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊनी या नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. असं विद्यार्थी मित्रांनो ही जी कविता आहे वेगवेगळ्या चालीमध्ये तुम्ही नक्की ही गाऊन पहा, तुमच्या शिक्षकाकडून मदत घ्या आणि ही गा. आता आपण थोडासा याच्या एका प्रश्नाकडे वळूयात की आपल्याला कवयित्रीचे मराठी भाषेची जे नातं आहे ते काय आहे ते तुम्हाला मला सांगायचं आहे. सांगू शकता का? पहा, आठवा बरं, कवयित्रीनं मराठी भाषेचे आपलं कोणतं नातं आहे असं सांगितलेलं आहे? बरोबर, आई व मुलगी असं नातं सांगितलेलं आहे. आता या कवितेत खरा भाग्यवंत कुणाला म्हटलेला आहे? मराठी भाषेचा अमृत प्यायलेला जो असतो त्याला खरा भाग्यवंत असं या कवितेनं म्हटलेलं आहे. आता पहा, इथे मराठी भाषेची वैशिष्ट्ये कोणती आहेत ते आपण पाहूया. त्या कवितेमध्ये सांगितलेली, बरोबर आहे की नाही? कोणती बरं वैशिष्ट्ये आहेत? पहिलं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, रत्न कांचनांच्या मोलाची ही मराठी भाषा आहे, म्हणजे याच्या शब्दांना मोल नाही. दुसरं आहे उष्ण लोखंडासारखी, म्हणजे याच्यातले शब्द उष्ण लोखंडासारखे देखील आहेत, हे पण एक आपल्या मराठी भाषेचं वैशिष्ट्य आहे. तर काही शब्द शीतल चांदण्यांसारखी देखील ही भाषा आहेत, काही शब्द शीतल चांदण्यांसारखे आहेत. आता पुढचा जे इथं तुम्हाला गोल दिसतोय, मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द कोणते आहेत? आई, म्हणजे माझी मराठी भाषा ही माझी आईच आहे, हो की नाही? म्हणजे आपल्या आई समान ही आपल्याला भाषा वाटते. पण अमृत हा शब्द देखील मराठीसाठी या कवितेमध्ये आलेला आहे. आता सांगा पुढचा शब्द कोणता आहे? बरोबर, ओवी. मराठी भाषेसाठी कवितेत आलेले हे काही शब्द आहेत, समजले ना? पहा, लक्षात घ्या, कवयित्रीचं मराठी भाषेशी असलेलं नातं आई व मुलगा, या कवितेत खरा भाग्यवंत म्हटलंय मराठी भाषेचा अमृत पाहिलेला, आणि मराठी भाषेची वैशिष्ट्ये व मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द आपण या ठिकाणी पाहिले. आता पहा, पुढच्या या स्वाध्यायाकडे आपण वळूयात. या ठिकाणी तुमच्या पुस्तकामध्ये असा प्रश्न दिलेला आहे की खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहायच्यात. विविध बोलींमुळे मराठी भाषा समृद्ध झालेली आहे. आता या अर्थाच्या कोणत्या ओळी या कवितेमध्ये आलेल्या आहेत? लेऊन या नाना बोली माझी मराठी सजली, अशा ओळी कवितेमध्ये विविध बोलींमुळे मराठी भाषा समृद्ध झाली आहे यासाठी आलेल्या आहेत. आ इथं दुसरा दिलेला आहे आ म्हणून माझ्या मराठीची ओवी दूर देशातही ऐकायला मिळते, या आशयाच्या कोणत्या ओळी आहेत आपण पाहूयात. दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी, या ज्या दोन ओळी आहेत ना ते आलेल्या आहेत माझ्या मराठीची ओवी दूर देशातही ऐकायला मिळते या ओळींसाठी, हो की नाही? विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही कविता पाहिलेली आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण आजची ही कविता शिकली आहे.